स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस. आज आपण परत आलो आहे अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या खरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, असंख्य शेतकऱ्यांना वाटायचं की अमृत पॅटर्न सीजनेबल क्रॉप पुरतं लिमिटेड आहे, पण असं नाही आहे. अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये आपण कुठल्याही पिकाची लागवड करून जे काय आपण पारंपरिक पद्धतीने उत्पादन घेत आहात त्यामध्ये तीन ते चार पटींनी वाढू शकता, यात काही शंका नाही. आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत या प्लॉटला चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि चाळीस दिवसामध्ये आपण इथं काय काय इम्प्रूव्हमेंट आहे हे डिटेल आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर आपण खरबूज टरबूज या पिकाची लागवड केली असेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये खरबूज टरबूज या पिकाची डिटेल माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत लिखित स्वरूपात घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आज जो आपण समोर प्लॉट बघत आहात याला चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि चाळीस दिवसामध्ये महत्त्वाचं सुरुवातीचं जे अंतर आहे हे किती आहे याच्याविषयी आपण माहिती घेऊया. हा जो आपल्याला तास दिसते, हे जे तास आहे आपण बघू शकता, हे जे तास आहे सात फुटाचा आहे. परत हे दोन लाईन आहे ते पाच फुटाचे आणि परत मोठा पट्टा सात फुटाचा आहे. म्हणजेच यामध्ये हे निघाल्यानंतर इथं कपाशीची लागवड याच पद्धतीने पाच बाय सात बाय एक अशा पद्धतीने केली जाते. आता महत्त्वाचं आहे की जेव्हा आपण यामध्ये रोपाची संख्या लावलेली आहे तर एका एकरमध्ये प्लांट म्हणजे झाडे किती बसले याच्याविषयी आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जेव्हा आपण लागवड केली तेव्हा एका एकरमध्ये सात हजार दोनशे साठ एवढ्या प्रमाणात झाडाची संख्या ही बसलेली आहे. म्हणजेच एक पट्टा सातचा, एक पट्टा पाचचा आणि परत सातचा आणि प्लांट टू प्लांट एक फीट, पाच आणि सात बारा, बारा निम्मे सहा स्क्वेअर फूटवर एक लाईन आली. त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला सहा केलं तर एका एकरमध्ये झाडाची संख्या ही सात हजार दोनशे साठ एवढ्या प्रमाणात बसते. म्हणजे जे काही आपण कॉटन लावतो तेवढ्याच प्रमाणात याच्यासुद्धा खरबूज या रोपाची लागवड केल्यानंतर झाडाची संख्या ही बसलेली आहे. आता चाळीस दिवसामध्ये या प्लॉटमध्ये काय इम्प्रूव्हमेंट झाला आहे हे आपण बघूया. आता बघू शकता चाळीस दिवसानंतर या प्लॉटमध्ये खरबुजाची साईज आहे ही आपल्या चांगल्या प्रकारे इथं बघायला मिळते. आणि विशेष म्हणजे महत्त्वाचं आहे की एका ठिकाणी तीन तीन चार चार इथं फळं आपल्याला बघायला मिळतात आणि साईजसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला खरबूज या पिकाची बघायला मिळते. सुरुवातीला वातावरण खराब असल्यामुळं आणि एक अवकाळी पाऊस झाल्यामुळं सुरुवातीला थोडा प्लॉट हा खराब झाला होता. त्यानंतर चांगल्या प्रकारे इम्प्रूव्हमेंट हे अमृत पॅटर्नच्या नियोजनानुसार आपल्याला इथं बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, खरबूज असो टरबूज असो या पिकाचे पानं, रोपाचे पानं किंवा वेलाचे पानं जेवढे चांगल्या प्रकारे मोठे असतील, लांब असतील तेवढ्या चांगल्या प्रकारे फळाची साईज आपल्याला ही बघायला मिळते, या काही शंका नाही. आता बघू शकता चांगल्या प्रकारे इथं साईज आहे आणि त्यामुळेच फळाची सुद्धा चांगल्या प्रकारे साईज इथं आपल्याला बघायला मिळत आहे. आता याची साईज वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे, म्हणजे चाळीस दिवसानंतर काय करायला पाहिजे याची सुद्धा आपण माहिती घेऊया. जर आपण उन्हाळ्यामध्ये टरबूज असो खरबूज असो आपण लागवड केली असेल तर हेच नियोजन मी जे आपल्याला सांगत आहे हेच नियोजन आपण त्या पिकासाठी हे करू शकता, यात काही शंका नाही. आता याला चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि चाळीस दिवसानंतर टरबूज आणि खरबूज या पिकाला खत सोडत असताना आपल्याला एक नऊ छेचाळीस हे अडीच किलो प्रति एका एकरसाठी सोडायचं आहे. आता अनेक शेतकऱ्यांना एक नऊ शेहेचाळीस हे चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये मिळत नाही, म्हणजेच ओरिजिनल कंटेंट घ्यायचं आहे, एकदम हलकं. म्हणजे जर आपण अडीच किंवा पाच किलो सातशे आठशे रुपयात घेत असाल तर त्याचा रिझल्ट आपल्याला मिळणार नाही, यात काही शंका नाही. हे खत घेत असताना आपल्या चांगल्या कंपनीचे म्हणजेच धनश्रीचे जर आपण घेतले तर आपण चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट घेऊ शकता किंवा त्याच्यापेक्षा चांगली कोणती कंपनी असेल तर त्याचंसुद्धा आपण खत घेऊ शकता. कारण आपण कुठल्याही खताचे मार्केटिंग वगैरे करत नाही, जे आपल्याला चांगल्या प्रकारे मिळेल किंवा ज्याचा अनुभव आपल्याला चांगल्या प्रकारे आहे ते कुठल्याही प्रकारचे खत आपण यामध्ये घेऊ शकता. फक्त जो मी आपल्याला ग्रेड सांगत आहे तो ग्रेड आपण घ्यायला पाहिजेत. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला झिरो नऊ शेहेचाळीस हे घ्यायचं अडीच किलो, ते जर अवेलेबल नसेल तर एक नऊ शेहेचाळीस हे घ्यायचं अडीच किलो आणि ते सुद्धा अवेलेबल नसेल तर झिरो चाळीस सदतीस या तिन्हीपैकी कुठलाही एक ग्रेड आपण जेव्हा चाळीस दिवसानंतर चांगल्या प्रकारे फळधारणा होते तेव्हा आपल्याला एका एकरसाठी अडीच किलो द्यायचा आहे. यासोबत आपण पांढरे पोटॅशसुद्धा देऊ शकता पंधरा ते वीस किलो किंवा मॅग्नेशियम आपण दिलं नसेल म्हणजे चिलेटेड मॅग्नेशियम आपण पंधरा ते वीस किलो याला सुद्धा देऊ शकता. चांगल्या प्रकारे साईज आपल्याला बघायला मिळेल आणि शेवटी सुद्धा आपल्याला यामध्ये युरियाचा वापर हा कपाशीसारखा करणे गरजेचे आहे. त्याचा सुद्धा व्हिडिओ मी आपल्याला नक्कीच सात ते आठ दिवसामध्ये पोस्ट करणार आहे. शेवटी युरियाची गरज आहे का आणि युरिया किती मात्रा द्यायला पाहिजे त्याची डिटेल माहिती आपण या चॅनल बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याची साईज जर आपण चांगल्या प्रकारे वाढवली तर उत्पादनामध्ये दीड ते दोन पटीने वाढ होईल, यात काही शंका नाही. आणि विशेष म्हणजे टरबूजापेक्षा जो भावाचा म्हणजे आणि यानंतर महत्त्वाचा विषय आहे रेटचा. आता यापुढे रेट थोडेफार कमी होतील, पण खरबूज या पिकामध्ये जर आपण चांगल्या प्रकारे नियोजन केले तर खरबूजचे चांगल्या प्रकारे भाव आपल्याला मार्केटमध्ये मिळणार, यात काही शंका नाही. म्हणजेच एका एकरमध्ये जर आपण उत्पादन वाढवले तर नक्कीच आपण खरबूज या पिकाचे तीन ते चार लाखापर्यंत एकरी उत्पादन घेऊ शकता, म्हणजेच कमीत कमी. आणि जास्तीत जास्त जर रेट राहिला तर एकरी सात किंवा आठ लाखापर्यंत सुद्धा आपण याचे उत्पादन घेऊ शकता, यात काही शंका नाही जर अधिक रेट राहिला तर. आणि रेट कमी राहिला तर तीन चार लाख प्रति एकर या पिकामध्ये आपण घेऊ शकता. त्यासाठी चांगल्या प्रकारे उत्पादन आपण तीन ते चार पटीने वाढवणे गरजेचे आहे. त्यासाठी नियोजन आपल्याला अमृत पॅटर्न पद्धतीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत अमृत पॅटर्न पद्धतीने करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूबचा. नमस्कार.